विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला जिल्हा न्यायालय तसेच राज्य उत्पादन शुल्क याकरिता महत्त्वपूर्ण असे 50 प्रश्न बघणार आहोत. ही टेस्ट क्रमांक 12 आहेत. याआधीच्या सर्व टेस्ट आपण जिल्हा न्यायालय भरती या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तसेच जिल्हा न्यायालय भरती याकरिता जर आपणाला क्वेश्चन बँक हवी असेल तर आपणाकडे एकूण 7000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 249. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक या प्रश्नांचा समावेश केला आहे. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न देखील आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने राज्य उत्पादन शुल्क याकरिता एकूण 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्राईज आहे 199 रुपये. तुम्ही सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करून परचेस करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, जिनेवा या ठिकाणी. जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेला असतो? राईट आन्सर आहे 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन असतो. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव हा ग्रामसेवक असतो. ग्रामसभा बोलावण्याचे अधिकार हे कोणाचे असतात? तर सरपंचाचे असतात. सेम नगर परिषदेमध्ये सचिव असतात मुख्याधिकारी आणि नगर परिषदेची सभा बोलावण्याचे अधिकार जे असतात ते असतात नगराध्यक्ष यांना. सूर्यमालेमधील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? राईट आन्सर आहे गुरु. पहिला फॅक्टरी ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? राईट आन्सर आहे 1881मध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट पारित झाला. काँग्रेसमध्ये फूट पडलेली अधिवेशन खालीलपैकी कोणतं आहे? राईट आन्सर आहे सुरत अधिवेशन. धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? राईट आन्सर आहे सरोजिनी नायडू यांनी. नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? राईट आन्सर आहे नाशिक. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे?
राईट आन्सर आहे रत्नागिरी जिल्हा. कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे सांगली जिल्हा. वाघांसाठी प्रसिद्ध असलेले कान्हा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे मध्य प्रदेश. कॅपिटल आहे भोपाळ. उत्तर प्रदेशची कॅपिटल आहे लखनौ. महाराष्ट्र मुंबई, कर्नाटक बेंगलोर. काकरापारा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे गुजरात राज्य. पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते? राईट आन्सर आहे विष्णू शर्मा यांनी. दांटे जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे इटालियन. ब्लास्ट हा रोग कोणत्या पिकावर पडतो? राईट आन्सर आहे तांदूळ. रुरकेला लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे ओडिसा राज्य. भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेला आहे? राईट आन्सर आहे कलम 14 ते 18. काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरले जाते? राईट आन्सर आहे कोबाल्ट ऑक्साईड. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं शेकडा प्रमाण किती आहे? राईट आन्सर आहे 0.03%. मानवी चेहऱ्यामध्ये एकूण हाडांची संख्या किती असते? राईट आन्सर आहे 14. भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीविताची हमी देते? राईट आन्सर आहे कलम 21. भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे? राईट आन्सर आहे भाग 9. अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? राईट आन्सर आहे 1904मध्ये अभिनव भारत या संघटनेची स्थापना झाली. गीतांजली हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते? राईट आन्सर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त 99 रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या PDF आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये.
तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून 2022 ते डिसेंबर 2023 तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन बँक आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण 31 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये 15 क्वेश्चन आहेत, 30 मार्क. तसेच मिक्स्ड 40 टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न 129 रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील क्वेश्चन बँक आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर 15 तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण 10 टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न तुम्ही 129 रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील क्वेश्चन बँक आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण 1100+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी 32, सामान्य ज्ञान 30, इंग्लिश 21 आणि बुद्धिमत्ता 20 असे एकूण 130 टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 249. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. PDF देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये 10 प्रश्न आहेत, 15 मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 199 रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.